नमस्कार गाववाल्यानो, आज बुधवार असा, अनंत चतुर्थीचो दुसरो दिवस असा, त्याच्यामुळे मागे तुम्ही बघू शकता किती गर्दी असा ती. तर आज आपण मालवणच्या माशाचो लिलाव बघतलो आणि खय खयचे मासे इले होत, त्याचो रेट किती असा ता आपण बघतलो. चला आपण वेळ घालवूया नको, लगेचच आपण जाऊया आणि माशाचो लिलाव बघूया. चला. उचलला नाही माका 2 3 40 ते 45 किलोची ही असा वाघळी असा, बघा तिची मोठी शेपटी असा ती मोठी असा.
55, 1600, 1600 रुपये सणाचे, 1600, 1605, 1605. बांगडे 2000 झाले नाही, 2000 झाले.
गाववाल्याने बघू शकता किती गर्दी असा ती
1650, 1650, 55 झाले की 1700 रुपये, 1700 रुपये, 1705, 50, 1800 रुपये, 1800 मागे, 1850, 1850, 1900 रुपये, 2000 रुपये, 2000 झाले की 2000, 2000, 2000, 2000, 2000, 2005, 2005, 2005, 2100 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, गडबड करू नको, 2100 रुपये, 2100 रुपये, 2000.
लिलावाची. बघा बघा सणागीचा या असा लिलाव असा.
हा हे मागा 1000 200 ती मागे.
हे बघा, हे दादाने घेतले नाही 2000 रुपये, 2000 रुपये झालेले आहे. 600 रुपये, 600 रुपये पेढी असं बघा छोटे. मित्रांनो बघा केवढी वाघळी असं ती. इंग्लिश मध्ये एका स्ट्रिंगरे फिश म्हणतात. केवढी असं ती बघा. किती किलोची आहे वाघळी? 40 किलोची, 40 ते 45 किलोची वाघळी आहे. मित्रांनो बघू शकतास केवढी वाघळी आहे ती बघा, केवढी वाघळी आहे बघा, केवढी वाघळी आहे ती बघा इथे. 40 ते 45 किलोची वाघळी आहे ही. मित्रांनो बघू शकतास तुम्ही ही वाघळीची शेपटी असा ही बघा मोठी. या ठिकाणी होय तर बघा, तर हे बघा, हे बघा. त्या ठिकाणी होय त्याचा शाल असता, त्या शाल काढून टाकलेला त्याच्यामुळे.
मित्रांनी बघू शकता की केवढी मोठी ह्या असा वाघ येते बघा. एका इंग्लिश मध्ये स्ट्रिंगरे मासो म्हणतात. हे बघा, उचलला नाही माका दोन हाती तुम्ही बघा. हे बघा. 40 ते 45 किलोची ही असा वाघ असा. बघा, तिची मोठी शेपटी असा ती मोठी असा. पापलेट असा, त्याच्यात मोती असा आणि करमट असा. ही काही काळ्या पाकाची मोरी असा. ही इंग्लिश मध्ये एका शार्क मासो म्हणतात.
किलो
600 रुपये किलो. हा, 600 रुपये किलो सांगतो दादा. हे बघ. गुलजार दादा ते बांद्यासून नेलेले असत लिलावाक. हे बघा, मोरिये घेतलेले असत. दादा, मोरिये कसे घेतलास हे?
जागेवर 350 रुपये किलो होत आहे.
होय, आता विक्रीचा दर काय असतो साधारण?
आमचं 500 550 रुपये बांधा घेऊन जातो.
550 600 रुपये असतो. ओके.
अरे बघा, इसवण हे 800 रुपये आले इसवण किलो आहे.
हे बघा,
ते मार्केटात हजारानंतर किलो बांधले आहे
हा 1000 रुपये किलो होतले. आता होलसेलची विक्री याची 800 रुपये असा.
मार्केटात. आणि होय तसे आज मासे आहे नाही असं नाही, पापलेटच जादा येईल त्याच्यामुळे बांगड्या बिंगड्यांका कोण जाऊ नाही तर माशांका पापलेट झालं नाही का 1000 रुपये, 900, 1200, 1400 रुपये असे वेगवेगळे दर द्यायचे.
नाही हो, पापलेट ज्यादा येईल. पापलेट खय असा? चला चला बघतो, पापलेट बघतो. मित्रांनो बघू शकता, हे बघा पापलेट आहे ती.
12 4 4 येते.
कशी किलो रे पापलेट? हा 1200 रुपये किलो ना तिकडे.
जर व्हायचा व्हायचा मी देते करून. थांब थांब जरा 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 थांब. ही जर झाली, ही जर झाली, ही जर
पापलेटाचा आज रेट जास्त होतो. हा ताई, कसे होते मासे?
हे घे.
ही सनाकीची पोरा 500 ती सुये 500 रुपये वाटतो सुये. आणि बांगडे पण असते बघा. पेडवे, पेडव्याचो असो कसो पेडव्याचो वाटो 100 रुपये. हे बघा, आपले मित्र पण इलेले असत, होय महाराज चॅनलचे मालक आणि त्यांची मिसेस असतात. 350 रुपये किलो. हे बघा, 350 रुपये किलो असा.
उचल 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 उचल.
हे काय इल मासो म्हणतात.
नको तर काय खेळ करत बसा नको.
मित्रांनो बघू शकता, हे वाम मासो असा ह्यो बघा, 1 2 3 4 असं 350 रुपये किलो असा. इंग्लिश मध्ये एका इल मासो म्हणतात. बघा, मस्तपैकी मासे होत, अगदी फ्रेश एकदम मासो असा. चला, पापलेट कसा किलो? 1200 रुपये किलो असा आहे बघा. गाववाल्यानं 1200 रुपये किलोचा पापलेट असा, मस्तपैकी सनसनीत एकदम फ्रेश पापलेट असा आहे बघा.
हे 1400 रुपये 20 किलो 15 12.
पुन्हा बांगडे कसे किलो? 2200 रुपये बघा.
ही 1200 रुपये
फ्रेश बांगडे असते ते बघा, 2200 रुपये किलो असं.
असं ते 1200 रुपये.
2200 रुपये टोपली असं.
2200 रुपये टोपली, 2200.
2200 रुपये टोपली असं.
2200.
2200 रुपये टोपली असं.
बघू नको, फुल भरलेले होत. वाकर काय बघतो? 1200.
गण्या काय घेतलं? ह्या का चिंगळा दिसतोय. व्हाईट चिंगळा घेतला नाही. कशी किलो? किलो कशी? 500 रुपये किलो. बरी गावली. ही तांबूशी असं ही बघा. आणि हे व्हाईट चिंगळा असं ती बघा. वांगण करा ह्या कशी सुरमई कशी?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलो. ही बघा, बघू शकतास केवढी सुरमई आहे ती. किती किलोची आहे?
ही 7 किलोची आहे.
7 किलोची सुरमई असा ही बघा. एकदम फ्रेश माल.
सुरमई 1000 रुपये किलो.
दा तू खंयसून इल्ल? खंयच्या गावचो तू? हा, तांबड एकसून इल्ल. काय काय मासे आणलेलं? पापलेट आणलेलं. हा, काय रेट गावलं तुका? घालूची हत. हा हा, आता दिलं. गावकारा किती आला लिलाव?
625 रुपये.
625 रुपयाक झालाय बघा तुला. मावशी घेता आता विकतली आणि नेऊन खायच्या तरी गावात. हे सनागीची टोपली कोणाची?
घेऊन जा.
हे बघा सनागीची टोपली. हा,
नाव लिहू
मावशी कशी 4 टोपले 5 टोपले 2000.
हे कसले मासे घेतलं आता? इथे खवळे कुसरा. कशी कशी टोपली? 600 रुपये. बापरे माझ्या.
1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये,
1000 पासून सुरुवात केलेली आहे बघा.
1010, 15, 50, 1050, 55, 1060, 65, 1070, 1075, 80 रुपये, 1085, 90, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1105, 1110, 15, 50, 1150, 1150 रुपये, 1155, 1100, 1245, 1245 रुपये, 1245, 1245, 1250, 1250, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250 रुपये, 1250 रुपये, 1250, 1250, 1250 रुपये.
1250 या मावशीने घेतलेले आहेत सगळे मासे.
आता मागच पडला त्याका लिलाव.
505, 510 रुपये, 15, 515, 515, 515, 515, 515, 520, 525, 35, 35, 540, 45, 50, 55, 560, 65, 565,
मिक्स मासे असत सगळे. पेडवे असत, बांगडी असत, टोकी असत, पेटा. आज पापलेट बंपर असं बघा. हे काय पापलेटचो रेट काय हा?
1200 चालू.
1200 रुपये. 800 ते 1200 रुपये किलो असा आज पापलेट.
800 रुपये, 805, 805, 810, 15.
हे बघा, हे ह्या असं करले करले मासे असं. पापलेटच पापलेट असा, बंपर पापलेट असा.
बाबरा पापलेट एक 1500 रुपये. ती 1200, ती 1500, ती 1400. अर्ध किलो ते.
1200 ते 1500 रुपये गावाला बघू शकता की बाबा 1200 ते 1500 रुपये किलो असे दर असत त्याचे कॅटेगरीनुसार.
हजारान सगळे मागते पण 800 डझन काढलं.
लोक हजारान मागतात पण हजारान त्यांना परवडणार नाही देव.
1200.
सरंगे असं चोड. मावशे सरंगे कसे?
500 रुपये 1000.
500 रुपयाक 3 असत ते बघा.
आज नको बाबा बिला काढू.
मावशे तांबोशे कसे?
1000 ताजी आहे एकदम 900.
एक 900 रुपयाक गावाला ह्या असा तांबोशे. अजून पण पापलेट येता, खूप पापलेट हा आज बाजारात. हे बघा तांबोशे असं ते 5-5 6-6 किलोचे असत. साधारण एका ह्या माशाची किंमत 2-1 हजार रुपये असा. हे बघा एकदम बघू शकतात गालपाट एकदम लाल असा, म्हणजे एकदम फ्रेश असा. हे बघा ही वाघायची पोरा बारकी पाणीला भरती इली ही बघा बघू शकता जोरात लाटा येत. बरोबर माशात ह्या आला पाणी गेला.
त्याची 1200.
नंदू, चिंगळा कशी किलो? 700. व्हाईट चिंगळा असं तिथं 700 रुपये किलो. ही किती किलो, किती रुपयाची आहे साधारण? 1 किलो हा. गाववाल्यानं बघू शकता, हे बघा, 1200 रुपये किलो पासून असतात पापलेट. अजून पण येता असा. हे बघा कसा येता आता बघा, ढीगच्या ढीग.
चला रे चला.
बघा, ताई सुरमई कापता औषधी शिस्तीत एकदम मापास होतात. तर आता आपण किशोर आडकर कडे येलो. किशोर आडकर पहिलो फेमस फिश कटर असा, तेका मास्टर कटर म्हणतात होय मालवणात. तर किशोर आता मोरी कट करतो, बघूया मोरी कटिंग बघूया.
आता मध्ये कापा, मध्ये जाऊया वाट कापा मध्ये. ए मामा, वाटत काय
हे किती किलोची आहे किशोर? 7 किलो आहे. 7 किलो त्यांची आहे ती, 7 किलो. हो, ओके. गाववाल्याने बघा कशी म्हणजे सफाईदार पणे ह्या करतात ते, मोरी कापतात ते.
हो, फ्रेश आहे ना? हो.
मोरीची जांभडी असतात ना, ती आयसा म्हणून घेत असतात, म्हणजे त्याका मराठीत चारो बोलतात. म्हणजे जो मासे पकडूक लावतात किंवा कुर्ले पकडूक लावतात, ती चामडी असतात ती ह्याच्यात घालतात. म्हणजे ती जी आकली असतात किंवा तिचे आपण म्हणाय की क्रॅप ट्रॅप, आता नवीन त्याका नाव आयली क्रॅप ट्रॅप. त्या क्रॅप ट्रॅप मध्ये ही मोरीची जी चामडी असतात ही चामडी बांधतात आणि त्याच्यानंतर त्याच्यात कुर्ले येतात. त्या वासाक 2-3 दिवस झाले, शेळी झाली, त्याका वास येऊ लागलो काय कुर्ले खूप येतात. त्याच्यामुळे या चामड्यांका खूप दर असतात. बघू शकता तुम्ही कसे ह्या व्यवस्थित अगदी वाटे करतो आता.
काय ती इल्ली धामापूर कारी.
गाववाल्यांनी तुम्ही बघू शकता त्याची चामडी जी असता ती व्यवस्थित काढूची लागता. ती काढल्या, पहिल्यांदा चामडी व्यवस्थित काढून घेतो, त्याच्यानंतर मोठे पीस काढून घेतो आणि त्याच्यानंतर मोठ्या पिसाचे मग छोटे छोटे पीस करतो. मोरी कापूचा पण एक कसब असता. कोणाक मोरी कापूक जाणार, सगळेच मोरी कापतात असं नाही, मासे कापणारी सगळी असतात, पण ते छोटे छोटे मासे पण कापतात. मोरीची चामडी वडूक ताकद लागता, त्याच्यामुळे जी एक्सपर्ट असतात मोरी कापूक तीच मोरी कापतात. तर आता पद्धतशीरपणे तो वाटे करतात, म्हणजे समान कापल्यामुळे कसे मापात पाप होणार ना.
हा येतं का? हो.
कशी किलो होती?
हा, 400 400.
कशी? 400 रुपये. म्हणजे ही साधारण 3-1 हजार रुपयात गावली
होय.
गाववाल्याने. साधारण याची किंमत 3-1 हजार रुपये असं, 400 रुपये किलो प्रमाणे.
बरी आहे ना, कवळी नाही.
जून असा बोलतो, म्हणजे जून म्हणजे चांगली एकदम तयार झालेली.
बरी आहे जुना. ते याचे ते काढ. होय, ते बघा. हम्म.
ती बघा, ती मावशी नेऊ केली पाका. मोठी मोठी पाका ती विकत घेते.
हम्म. आमच्यासाठी काय मंगलय फायदो असता.
बरोबर.
मुंबई केलं वाटलं तुला वॉचमॅन राहून देऊन सांगले मला सगळ्यांनी. डॅमेज माणूस तू.
गाववाल्यानं आता मोरी कटिंग करून झालेली असं ही बघा.
तरच.
शेवटचा काळीच कापतो बघा, काळीच कापतो
नाही नाही, ते काढून टाका म्हणजे.
हे बघा, वाटे झालेले असतात बघा,
दोन वाट्यात घालू.
समान वाटे 4 केलेले असतात बघा.
मंथन बाईक.
तो आपला मित्र असा अलेक्स, त्याच्याकडून आता मी पापलेटा घेतलं. ही बघा, जरा दाखव. ताई आहे जरा फक्त या पिशव्या बघ. ही बघा, ही पापलेटा असतात, अर्धा किलो घेतलंय 600 रुपयाचे,
1200 रुपये किलो.
550 रुपये किलो आहे. हे बघा, व्हाईट व्हाईट प्रॉन.
ताजी आहे ना 550 रुपये किलो.
पापलेटा कशी किलो?
1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये.
व्हाईट 550.
एका किलो किती येतं?
साधारण चार येतील, चार किंवा पाच, शक्यतो चारच.
4 किंवा 5. हा, ओके, thank you. यवा यवा आणि पापलेट खावा.
कोकण आपलंच आहे.
आणि मालवण पण आपलो असा.
सॉरी, 600 ग्राम कर.
आपल्याला 500 दोन तीन तीन देतो, तीन देतो. 500 घ्या मग. असत मोठे ना त्यांका दिले आता 500. तेडवे 100. पैसे गावतले वहिनी काही नाही.
गाववाल्यांचा किल्ल्याचा नजारा दाखवतो तुमका. समोर तो बघा किल्लो असा. गाववाल्यान बघू शकता, उधाणाची भरती इलेली असा. ही बघा, हे बघा, पाणी बघा, पाणी कसं जाता आता बघा. तर गाववाल्यानो आता आपण हे मासे घेतलेले असो 1200 रुपये किलो. अर्धा किलो पापलेट आपण घेतलेली असो, 3 इलेली असो मीडियम साईजची. तर आता आपण मासे घेऊन घरात जाऊया. तर व्हिडिओ बघून तुमका कसं वाटलं तो कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडलो आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असला तर आमचा MALVANI MANUS चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करू मात्र विसरा नको. चला तर मग देव बरा करो.